नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi news Ujjwal Bharat.
Rajarshi news उज्ज्वल भारतमध्ये आपले स्वागत आहे. आज अहिल्यानगर जिल्ह्यातून एक गंभीर आणि संतापजनक घटना समोर आली आहे.
आज आपण पोलीस अधीक्षक साहेब सोमनाथ गार्गे यांना निवेदन द्यायला आलो असता ते आपल्याला भेटले नाही, त्यांच्याबरोबर चर्चा झाली, परंतु DYS
सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने आज पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर येथे निवेदन सादर करण्यात आले.
Vamane साहेब यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी आपल्याला सांगितले की 207 आपण कलम त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, एक आरोपी अटक आहे, परंतु बाकीचे आरोपी अजून अटक झालेले नाही.
सोनई येथील संजय नितीन वैरागर या तरुणावर काही जातीवादी प्रवृत्तीच्या व्यक्तींनी हल्ला करून ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिले.
ही सविस्तर हकीकत अशी की आपल्या सोनई गावातील संजय केशव वैरागर या समाज बांधवावर काही हिंदुत्ववादी संघटनाच्या कार्यकर्त्यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यात त्याला जिवंत ठार मारण्याचा जो प्रयत्न केला, सुदैवाने त्याचे प्राण वाचलेले आहेत. तो आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. परंतु ही घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करतो की अशा घटना गेल्या कित्येक तरी दिवसापासून आपल्या समाजावर अशा वारंवार हिंदू मांग असेल, हिंदू महार असेल यांना सर्रास टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे या महाराष्ट्रामध्ये.
हे निवेदन DYSP श्री शिरीष वमने साहेब यांना सुपूर्द करण्यात आले. या प्रकरणात एक आरोपी अटकेत असून उर्वरित 10 आरोपी अजूनही फरार आहेत. संघटनेने प्रशासनाला इशारा दिला आहे की जर सर्व आरोपींना तात्काळ अटक झाली नाही तर 25 ऑक्टोबर रोजी नगर औरंगाबाद रोडवरील घोडेगाव येथे मोठ्या प्रमाणावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
त्यानंतर एका ठराविक जातीला, विशिष्ट जातीला पण एक टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामध्ये आता मांग आणि महार ही पण जात आलेली आहे. तर आता हे सर्रास चालू झालेलं आहे. तर अशा गावगुंडाचा बंदोबस्त करण्यासाठी आपण SP साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
अधिकारी निवेदन स्वीकारताना नेत्यांचे बोलण्याचे फुटेज.
आणि येत्या 2-3 दिवसामध्ये आपल्या सर्व सत्यशोधक लहुजी क्रांती सेना असेल, आंबेडकरी सर्व चळवळी असतील, आदिवासी चळवळ असेल, या सर्वांच्या वतीने आपण एक रास्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे.
या निवेदनावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
तर माझं सर्व समाज बांधवांना आव्हान आहे की या चळवळीमध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि या आरोपींना, जे उर्वरित आरोपी आहेत त्यांना कधी अटक होणार आहे आणि त्यांना अटक करून कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जेणेकरून अशा घटना परत होणार नाही याची काळजी DYSP साहेब यांना पण विनंती आहे.
जिल्हाध्यक्ष नंदुभाई शिंदे, राज्य प्रवक्ते निलेश भाऊ जगधने, राहुरी तालुका अध्यक्ष सतीश भांड, राहुरी तालुका कार्याध्यक्ष सचिन नन्नवरे, ॲडव्होकेट कुमार भिंगारे, सामाजिक कार्यकर्ते संजय संसारे, वाहतूक जिल्हाध्यक्ष बाबा आडगळे, तालुका वाहतूक अध्यक्ष श्याम नन्नवरे, गुहात शाखाध्यक्ष अमोल भांड तसेच अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण आमची विनंती आहे, साहेब आपण या गोष्टीकडे लक्ष घालावे, जेणेकरून हे जे गावगुंडांनी, हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी सर्रास एक आदिवासी असेल, दलित असेल, या लोकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे का आम्ही त्यांना विरोध करतो, परंतु आम्हाला फक्त बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं संविधान मान्य आहे, आम्हाला बाकीचं कोणाचं कुठल्याही प्रकारचं काही मान्य नाही.
सत्यशोधक लहुजी क्रांती सेना आणि आंबेडकरी विचारधारेतील संघटनेने या जातीवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे.
आम्ही फक्त या देश संविधानावर चालतो आणि आम्ही संविधानावरच चालणार आहे. त्यामुळे आम्ही या आरोपींना अटक करण्यासाठी इथे आलेलो आहोत.
प्रशासनाने सर्व आरोपींना तात्काळ अटक करून पीडितांना न्याय मिळवून द्यावा ही जनतेची मागणी आहे.
या आरोपींना जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर साहेब या महाराष्ट्रामध्ये सकल मातंग समाज आणि आमचे बौद्ध समाज, आदिवासी समाज हे अगदी उग्र रूप धारण करून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
मातंगाच्या वज्रमुखीत हिंदुत्व असं म्हणायचं आणि मातंग असेल, बौद्ध असेल, आदिवासी असेल, दलित असेल, जे हिंदू धर्माला फॉलो करतात त्यांच्यावरच हिंदू धर्मातील प्रतिष्ठित लोकांनी अन्याय अत्याचार करायचं अशी एक सर्रास प्रथा महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे.
न्याय आणि संविधानाचे प्रतीक दृश्य तुला डॉक्टर बाबासाहेब प्रतिमा न्याय मिळाला पाहिजे असे स्क्रोल टेक्स्ट.
सोनई येथे झालेल्या मातंग समाजाच्या मुलावर जो काही प्राणघातक हल्ला झाला त्या हल्ल्याचे निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व समविचारी पक्ष, समविचारी कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीत काम करणारे सर्व घटक आज SP ऑफिसला आलो होतो.
Rajarshi news, उज्ज्वल भारत, जनतेचा आवाज, न्यायाचा लढा. अधिक माहितीसाठी आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
साहेबांना त्या संदर्भात निवेदन दिलं आहे.
Channel logo, social media handles, subscribe button animation.
मी आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये सदर मुलाला योग्य प्रकारे न्याय भेटण्यासाठी एक मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात मोर्चाचं आणि रस्ता रोकोचं आयोजन केलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून समविचारी संघटना, समाज घटक व सर्व चळवळीतील कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि आवाहन करतो की सदर मोर्चामध्ये, सदर रस्ता रोकोमध्ये पूर्ण ताकदीनिशी सहभागी व्हा आणि आपल्या या समाज बांधवाला संजय वैरागर जो काय त्याला न्याय मिळण्यासाठी चळवळीच्या कार्यकर्त्यासोबत एकत्र या असं आवाहन करतो.
आज सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने पोलीस अधीक्षक साहेब अहिल्यानगर यांना निवेदन देण्यात आले.
आपल्यापेक्षा आधी त्यांनी लाईव्ह केलं, हे झालं नाही आणि त्यांची चूक का मान महाराष्ट्र दिवाळी
सोनई येथील संजय नितीन वैरागर या तरुणावर काही जातीवादी व्यवस्थेने हल्ला करून ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे.
आहेत दवाखान्याची काही मदत करता येईल आपण ते दम धरा, फक्त दम पैसा नाही याच्यात.
त्याचा निषेध म्हणून आज आपण निवेदन घेऊन DYSP Shirish Vamane साहेब त्यांना निवेदन दिले.
त्यांना आपण कठोरात कठोर कारवाई कसं होईल ते सगळे प्रयत्न करू राहिले.
एक आरोपी अटक आहे, उर्वरित 10 आरोपी फरार आहेत. जर त्यांना लवकरात लवकर अटक झाली नाही तर सत्यशोधक लहुजी क्रांती सेना व आंबेडकर चळवळीतील बहुजन विचारधारेचे सर्व चळवळीतील कार्यकर्ते 25 तारखेला नगर औरंगाबाद रोड घोडेगाव येथे रास्ता रोको करणार आहेत. त्याची प्रशासनाने खबरदारी घ्यावी अशी विनंती संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. त्यावेळी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना जिल्हाध्यक्ष नंदू भाऊ शिंदे, राज्य प्रवक्ते निलेश भाऊ जगधने, राहुरी तालुका अध्यक्ष सतीश भांड, राहुरी तालुका कार्याध्यक्ष सचिन नन्नवरे, ॲडव्होकेट कुमार भिंगारे, सामाजिक कार्यकर्ते संजय संसारे, वाहतूकचे जिल्हाध्यक्ष बाबा आडगळे, वाहतूक तालुका अध्यक्ष श्याम नन्नवरे, गुहा शाखाध्यक्ष अमोल भांड, सचिन शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.